काय हो अशा ह्या दोघी जणी येते का नाही येत? काल म्हणत होत्या हो येतो आम्ही वांगे तोडाले, येतो आम्ही वांगे तोडाले. नाच देते काय बाप्पा वेळेवर धोका? काय माहित येते का नाही येत तर. पण काल तर म्हणत होत्या हो म्हणे लवकर निघू निघून जाऊ म्हणे, दहा वाजता निघू म्हणे घरून, आणि अजून तर निघाल्याच नाही. हो ना, आणि यायले मी सकाळीच पाठवलं आठ एक वाजता जा म्हटलं तुम्ही वावरात पाणी गिनी आणून ठेव जा म्हटलं खोपडीजवळ, आणि टोपले टापले कॅरेट वॅरेट घेऊन किती वेळची जाऊन बसले ते वावरात. आणि ह्या दोघी जणी नाही येणार तर काय मग आपण दोघीच जणी वांगे तोडू काय? पाहू ना आता येते का नाही येत तर. पण समजायला पाहिजे ना त्याले, याच आहे तर हाव म्हणा, नाही याच आहे तर नाही म्हणा, काही जबरदस्ती राहते काय? आ तसं मग आपण इकडे दुसऱ्या बाया पाहतो ना. नाही तर काय मग आ काल नाही म्हणत्यात आपण ना तयारी नसती केली. आ आपण दोघीच जणी जाऊ काय तिथं? आणि दोघी जणीनं किती वांगे तोडणं होईल? आ नाही होत दोघी जणीनं. आता म्हटलं हाय गड्या चौघी जणी, आ आपण दोघी प्रीतीताई आणि मंदाताई होते म्हटलं दिवसभरात. पण आता ह्या दोघी तर येऊन नाही राहिल्या, एक दोन दिवसात झालेच ते वांगे तोडून. बापा बापा प्रीतीताई इतका वेळ येवाले अन मंदाताई येते का नाही येत? येते ना येते, डब्बाच बांधून राहिली, चला म्हणे तुम्ही, तुमच्या मागच येतो म्हणे मी. चला ना मग आपण चालू, येतेच आपल्या मागं. बरं चाल बापा, आम्हाला वाटलं आता येत नाही तुम्ही दोघी जणी, जा लागते म्हटलं आमच्या दोघीलेच आता वांगे तोडाले. नाही हो रुपा, हाव म्हटल्यावर कशी काय नाही येणार? आ म्हटलं होतं ना उद्या येतो म्हणून. चला मग चला, पहिलेच उशीर झाला आपल्याला. बरं चला. अहो चालता काय वावरात? थोडेसे संत्र जांब पाहिन म्हटलं रिंकूसाठी. आता मी चाललोच तर घेऊन जाईन. आता चंद्रकला आहे, बबिता आहे, मी आहे, तर नेणं होते ओझ.
बापरे, तू तर अशी बोलून राहिली जसं काही डोक्यावरच घेऊन चालली तू ओझं. हा गाडीतच नेणं आहे ना, गाडीपर्यंत नेणं आहे, मग तर गाडीतच ठेवून नेशील.
ते तर आहे म्हणा, गाडीतच घेऊन जाईन, पण आता इथूनच बस स्टँड पर्यंत नेतो म्हटलं. हात नाही दुखत काय? आ ओझं राहते ना, वजन राहते, हात दुखते पकडू पकडू. आणि कपडे राहते, कपड्याची बॅग आहे त्याच्यानं म्हणून राहिली. का आता हाय आम्ही दोघी तिघी जणी संग, तर थोडा वेळ मी पकडन, थोडा वेळ चंद्रकला पकडन, तर नेणं होते आरामात.
अं, कधी चालल्या मग तुम्ही?
करतो म्हटलं आता उद्याची तयारी झाले ना, आता गहू घेऊ पेरून, उद्याची करतो तयारी, येतो मस्त आता घुमून फिरून. राय जाता मस्त चार पाच दिवस तुम्हीच.
चार पाच दिवस? चार पाच दिवस कायले राहा लागते? उद्या जा, रात्रभर मुक्काम करा आणि परवाच्या दिवशी वापस.
परवाच्या दिवशी वापस? मग जाऊन कोणता फायदा? आ एवढी तिकीट लावून जाईन आम्ही, तिकटीचे पैसे खर्च करन, आणि तुम्ही म्हणता का फक्त रात्रभर राहा आणि वापस या. रात्रभरासाठी नाही चाललो आम्ही, राहीन पाच सहा दिवस, नाही तर हप्ताही लागू शकते तिकडे.
बापरे, सहा सात दिवस, आणि इकडे आम्ही काय खाऊ मग?
काय खाव काय खाव म्हणजे काही आहेच नाही का घरी? हा भाजीपाला आहे, डाळी आहे, पीठ आहे, हा सगळंच आहे ना घरी. हा सगळंच आहे घरी, मस्त बनव जा आणि जेवण कर जा. मी काय घर थोडी घेऊन चालली डोक्यावर, काय खाव?
तसं नाही, पण स्वयंपाक नाही बनवता ये त्याच्यानं म्हणून राहिलो, लवकर ये जा. अन प्रकाशही कामाला जाते तर त्याच्याही डब्याचा वाका होते.
बनवते तो बनवून घेते. हा लहान मोठ्या भाकरी थोपथाप करते तो त्याच्या हिशोबानं. तुम्ही भाजी भाजी बनव जा, भांडे गिंडे घात जा, हा कामं करू लाग जा त्याले. अन आता तुम्ही वावरात चालता का गोष्टीच करत नाही? हा चला ना आता पटकन चाललो जाऊ. थोडेसे संत्र आणि जांब गिंब पाहिन म्हटलं. अन तुरीच्या शेंगा पाहिल्या असत्या पण भराचेच आहे तुरीच्या शेंगा, नाही तर नेणं झालं असतं आता.
अं, हाव शांते, भराच्या आहे तुरीच्या शेंगा, पंधरा दिवसानं मस्त भरते, पंधरा दिवसानं येते खावाले.
हा पंधरा दिवसानं कोण जाईन मग अजून डबल. बरं जाऊ द्या, जे आहे ते तर घेऊन येऊ. चला मग पटकन चाललो जाऊ, संध्याकाळ होते मग अजून.
संध्याकाळ होते तर सकाळपासून मस्त बसली कवाल्या करत, हा टाइमपास करत राहतो ना आता म्हणतो दुपारी चाला वावरात चाला वावरात.
चला ना मग निघा घराच्या बाहेर. बबिता येतो मी वावरातून.
कुठं जाऊन राहिले बापा जोडीनं? शॉपिंग करायला नेता काय काकाजी काकूले?
कुठं हो बाई, कुठची शॉपिंग? वावरात चाललो आम्ही.
<laughs> वावरात चालल्या तुम्ही? मी म्हटलं कुठं चालले काय मार्केटमध्ये थैला गिला घेऊन, बाजाराचा थैला दिसला तर.
नाही हो वावरात चालली मी. उद्या जातो म्हटलं रिंकूच्या गावाले, तर थोडेसे संत्र आणि जांब गिंब पाहिन म्हटलं तिच्यासाठी. पोरी बारीले आशा राहते का आनंदबाई आनंदबाई नाही काय, तर घेऊन जाव थोडं थोडं. आता हाय स्वतःच्या वावरात तर.
हो हो वाट पाहते ना. कधी चालल्या उद्या?
हो उद्या जातो म्हटलं आता दोन चार दिवसासाठी.
हा काय काकाजी चालले असन मग, नाही काकाजी?
अं, नाही नाही बाई, माया या नंबर नाही आहे सध्या, शांता काकूचा नंबर आहे आणि सुनबाईचा आणि चंद्रकला आहे, ह्या तिघीच जणी जाऊन राहिल्या, लेडीज लेडीज.
असं असं तिघीच जणी चालल्या काय, चांगलं आहे मग, या मस्त घुमून फिरून.
हो हो थंडीचं तर जावाची इच्छा नाही होऊन राहिली आता, थंडी वाढली ना. पण ये आई ये आई वाट पाहते ते. दिवाळीला आलती तेव्हाच तर म्हणे गहू गिहू पेरून घ्या म्हणे आणि या म्हणे पेरणी झाल्यावर. आता गहू हरभरा झाला पेरून तर याव पटलं.
हो या लागते ना, घुमून फिरून या लागते.
चल मग येतो.
बरं या मग.
मंदाताई सुट्टी नाही घेत काय? पाचचे सव्वा पाच वाजले ना, घ्या ना सुट्टी, मागा ना तुमच्या जाऊले.
माय तर मला काय म्हणतो बापा, आ मी होय काय वावरवाली? म्हण ना रुपारेस म्हण, झाला नाही का म्हणा आमचा टाइम.
तेच तर म्हणून राहिली, आता सव्वा पाच वाजले, मग पावणे सहा वाजता अंधार होते. हा मग आपण घरी कधी जाऊ अंधारात? आणि लहान दिवस आहे तर पाचच दिवस डुबते, त्याच्यानं म्हणून राहिली चला वावरातच अंधार नका करू, मग काय अंधारात चालता का रस्त्यानं? चला लवकर.
अमाय हो गड्या, राहू द्या बापा, घ्या सुट्टी आणि चला आता घरी, उद्या येऊ सकाळी.
म्हणलं ताई एवढे दोन चार झाडं घेऊन घ्या आणि चला मग घरी. बापा बापा दोन चार झाडं? हा दोन चार झाडं तोडायला टाइम नाही लागत का रुपा? झाला ना आमचा टाइम, दे ना बा सुट्टी.
घेऊन घ्या ना प्रीती ताई दोन चार झाडं, मग हे पात पुरूनच जाते. आ चला मग घरी. अन काय आता दोन चार झाडं ठेवता, आ घेऊन घ्या, होतेच मागं पुढं. आणि तसंही आपण लेटच आलो.
अमाय बाई लेट आलो म्हणून तशी करता काय होतं? हा आता आम्ही आज लेट आलो तर उद्या लवकर येईन ना. हा दे आता सुट्टी देऊन दे, उद्या लवकर येईन आणि ते दोन चार झाडं काढून देईन हे पहिले आणि मग नवीन पात घेईन.
हो रुपाताई देऊन दे ना सुट्टी. हा सव्वा पाच वाजले, मग पावणे सहा वाजता अंधारच होते ना, त्याच्यानं म्हणून राहिला मी. बरं चला मग चला. वांगे घे जा आ एका एका भाजीचे तुमच्यासाठी. दे ना तुझ्याच हातानं देऊन दे, आता आम्ही कसं काय घेऊ आमच्या हातानं.
नाही तर काय मग, नाही तर मग म्हणशील हिनं जास्त नेले आणि तिनं जास्त नेले. हा तुझ्याच हातानं दे ना.
नाही व तशी नाही म्हणत. आ, आता न्या म्हणान तर तुम्ही काय थैला भरून थोडी नेणार आहे. आ एका एका भाजीचेच घेऊन जा ना, घेऊन जा तुमच्या मतानं. लहान वांगे पाहिजे, भरताचे वांगे पाहिजे, हा घेऊन जा ना तुमच्या हिशोबानं, मोठे पाहिजे का लहान पाहिजे.
बरं ठीक आहे, घेऊन घेईन आम्ही दोन चार दोन चार वांगे. आणि मी हे म्हणत होती रुपा, तुझ्या वावरात तुरीच्या शेंगा आहे ना? भरल्या काय तुरीच्या शेंगा?
तुरीचे शेंगा गिंगा आहे पण भराचेच आहे, फुलावर आहे. आणि काही शेंगा तर आता आता लागून राहिल्या, भराचेच आहे.
हा काय हो, मी म्हटलं भरल्या असून त्या वावरातल्या शेंगा तर नेतो म्हटलं एका एका भाजीच्या.
हा काय पण भरायचे आहे ना, पंधरा वीस दिवसानं भरते, तर ये जा ना वांगे तोडाले, तोपर्यंत आपले वांगे तोडाले येते.
हा पंधरा वीस दिवसाची गोष्ट सांगतो. मी मस्त विचार केला होता सकाळीच, आज चालली म्हटलं रुपाच्या वावरात वांगे तोडाले तर घेऊन येईन म्हटलं एका एका भाजीच्या तुरीच्या शेंगा, तर तू नाही म्हणून राहिली. आणि इथं जवळपास कोणाच्या वावरात आहे का भरल्या असन तर माहित आहे का तुला?
जवळपास काय नाही हो, एवढ्या लवकर भरते काय तुरीच्या शेंगा? ज्यानं पहिले पेरले असन त्याच्या वावरातले भरले असन शेंगा, नाही का रुपा?
हो, आणि आमचं काय लेट पेरलं होतं त्याच्यानं भरले नाही, नाही तर आतापर्यंत अर्धे भरले असते.
अहो रुपा, शांता मावशीच्या वावरातल्या शेंगा भरल्या असन ना? हा भरल्या असन तिथं, चांगले लटपट शेंगा लागले ना, येता जाताना दिसतेच.
काय माहित म्हणत नाही भरले का भराचे आहे, तिकडे गेलीच नाही ना मी, दुरून पाहतो फक्त.
चालता काय मग? आता घरी जाऊनच राहिलो तर जाता जाता जाऊन पाहू, भरले असन शेंगा तर घेऊन जाऊ मोठमोठ.
नाही प्रीती ताई, कायले कोणाच्या वावरात बापा, हा दिसू गिसू कोणाले तर काय म्हणन, चांगलं नाही आहे बरं. हा दुसऱ्याच्या वावरात जाणं राहू द्या.
अहो काय होते काय, बसून आहे काय वावरात? आ गेले असन, पाच वाजता चालले जाते ते काकाजी घरी. हा आता थोडी असन, जाता जाता चुपचाप जाऊ, आवाज गिवाज काही कर जा नका, पाहू भरले असन तर एका एका भाजीच्या शेंगा घेऊ आणि चाललो जाऊ चुपचाप. आणि फक्त एक काम कर जा, तुम्ही गावात कोणाला सांगू नका. हा तर कोणाला कसं काय माहित होणार?
नाही नाही बापा, मी तर तयार नाही आहे, मी येत नाही बा.
तू ना अशीच आहे, मला तर वाटते तूच सांगशील आता. हा तूच सांगशील ना का आम्ही शेंगा तोडायला गेलो होतो, आम्ही शेंगा तोडायला गेलो होतो. हा गावभर तूच पेरशील आता. तसं नाही आहे प्रीती, ते गावात पेराची गोष्ट. अन असन गिसन शांताराम काकाजी किंवा प्रकाश भाऊ, हा आता वावराचे कामं चालू आहे, कधी पराठी ओलते कधी तूर ओलते, हा आता ओलिताचे कामं चालू आहे. अन असन गिसन वावरात कोणीकडे बसून तर माहित राहीन काय आपल्याला, काय कोणाच्या वावरात जाता, राहू दे. अशी आहे ना तू, आ एक पाय तुया मागच जाते. चाल ना चुपचाप चाल तू माया संग, ह्या दोघी येते, चालता ना हो तू बी.
पण अं, एक गोष्ट म्हणू प्रीती, आशाचं बरोबर आहे. आणि दिसलो गिसलो तर आपतीन ना.
अव नाही दिसत ना, नाही दिसत. तुम्ही फक्त माया संग चला, आ माया संग चला तुम्ही चुपचाप, घेऊन जाऊ एका एका भाजीच्या सांगा शेंगा. आणि दिसन तर म्हणून देऊ, घेतल्या म्हणा एका एका भाजीच्या शेंगा, काय भ्या लागते काय मग? मी सांगन मग दिसू गिसू तर मी ना सांगलं काकाजी म्हणून यायले एका एका भाजीच्या शेंगा नेतो म्हणून. आता माझ्या घरी वावर नाही आहे म्हणून याच्या त्याच्या वावरातल्या न्या लागते मले, नाही तर काय ले मी इथं आला आणि तिथं आला म्हटलं असतं तुम्हाला. हा म्हणून तर मी सांगतो ना, मी बोलतो काकाजी संग, हा घेऊन जा म्हणून रुपाच्या वावरातल्या शेंगा तुम्ही. <laughs> बरीच आहे हो तू तर. चला बरं जाऊनच पाहू, प्रीतीताईची इच्छा आहे तर चला आपण घेऊन जाऊ शेंगा. बाबा तुमच्या हिशोबानं तुम्ही आता चला चला म्हणता तर येतो मी तुमच्या मागं, पण मी मागच राहीन, मी तुमच्या पुढे नाही जाणार. बरं ठीक आहे ना बाई, तू धुऱ्यावरच बसून राहायचो, आम्हीच जाईन शेंगा तोडाले, नाही त्या शेंगा तोडून देईन. ठीक आहे चाल मग आता, घे ये वांगे डोक्यावर ना, चाल. बरं चला चला. अं, कुठं खोपडीपाशीच ठेवा लागते ना वांगे? हो खोपडीपाशीच ठेवून देऊ ना, आणते ते मग बंडीत. आपण चाललो जाऊ, त्याला आले टाइम आहे. आता वांगे बरोबर बांधबून करणं, कट्ट्यात भरणं, शिवसाव करणं टाइमच लागते ना. तर आपण चाललो जाऊ, बंडीची काही वाट नाही पाहू. अं, बरं बरं ठीक आहे ना, चला.
अहो पाय जा बरोबर तोडा, कच्चे पक्के तोडून राहिले तुम्ही. हा कच्चे खाले तोडून राहिले, राहू द्या ना, पिकले पिकले पा.
नाही नाही शांते, कच्चे कायले तोडून राहिलो मी, पाहून राहिलो एक एक जाम चेक करून पिकले आहे काय म्हणून. जे पिकले राहते ते दबतेच हातानं, कडक नाही लागत.
पाय जा, नाही तर कच्चे कच्चेच तोडा न, तुमचं काही सांगता नाही येत. घ्या थोडासा हात उरकून तोडा बरं लवकर लवकर, घरी जावाच आहे बापा, संध्याकाळ झाली.
अन तूच तर व्हय सकाळपासून मस्त बसली होती, समजत नाही तुले. हा उद्या चालली बा तर लवकर चाललं जाऊ वावरात म्हणून. हा चार वाजता म्हणतो मले चालता काय वावरात.
बरं घ्या ना मग, संत्र तोडून तर झाले, फक्त जांबच तोडायचे राहिले ना. हा जांबू तोडून घ्या दहा बारा आणि चला मग.
अं, चढू काय झाडावर? हा झाडावर चढतो, झाडावर असन पिकले पिकले तोडून घेतो.
नाही नाही राहू द्या ना, संध्याकाळचा टाइम आहे, कायले झाडावर चढता. हा राहू द्या, खालचे खालचेच पा.
पिकले पिकले जांब काय मिट्टू ठेवती नाही, खाऊन घेते. पहा ना गादरले गादरले आणि तोडा.
बरं बरं घे तूही तोडा हात उरकून.
पाहून तर राहिलीस मी. हा पिकले पिकले असन ते ते तोडतो आता.
झाले काय हो तोडून? चला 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 हो लवकर, संध्याकाळ झाली. थांब ना हो, थांब ना. झाले का शेंगा तोडून? मला तोडू तर दे. हा एक तर पोचट शेंगा आहे, बरोबर एक एक शेंग पाऊ पाऊ तोडा लागते, भराचे ना बरोबर. बरं पहा बा, थोडं लवकर करा, येईन नाही तर कोणी इकून.
अहो तुम्हाला आवाज येते काय? मले बायाचा आवाज येऊन राहिला. कुठं आहे बाया? कामाले आहे काय? आपल्या वावरात होत्या काय बाया आज कामाले?
पागल गिगल झाली काय होतो? आ आपल्या वावरात बाहेर राहिल्या असत्या तर मी काय घरी बसून राहिलो असतो काय? हा तुले तर माहीतच राहते ना, बाया तूच सांगायला जातं ना प्रत्येक वेळेस. मग आज कशा काय राहणार आहे बाया आपल्या वावरात? काहून काय झालं?
अहो बहिरे झाले काय तुम्ही? आवाज येऊन राहिला ना मले, आवाज येऊन राहिला बायाचा.
हो येऊन राहिला, मला येऊन राहिला, पण मी म्हटलं का ना वाजून राहिले काय माये ह्या वेळेस राहते काय बाया वावरात बसून? हा घरी चालले जाते, पाच नाही वाजत तर सुट्टी पाहिजे काकाजीन सुट्टी पाहिजे.
तुम्ही कनी आपलीच नका लावत जाऊ. चला बरं तिकडे जाऊन पाहू कुठं काय बाया आहे तर. चला चला, कोण होय ना काय होय तर जाऊन पाहू. पहा नाही लागत काय आपल्या वावरातच आवाज येऊन राहिला. चला बरं व्हा समोर.
आणि हे जांब राहू देतं काय मग आता?
जांबाचं येऊन पडलं काय तुम्हाला? हा तोडले ना आता, तिकून आल्यावर तोडू. ह्या थैला वायला इथंच ठेवतो मी. चला पहिले तिकडे जाऊन पाहू कोण होय काय होय. आवाज येऊन राहिला फुसूर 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 बोलण्याचा. चला बरं जाऊनच पाहू.
बरं चाल.
घ्या बापा मुठ मुठ शेंगा तोडा आणि चला घरी. रुपा फक्त मुठ मुठ शेंगा काय होईल मुठभर शेंगा ना? हा एका भाजीच्या तर शेंगा तोडू दे चांगल्या ना, जाऊ मग घरी. प्रीतीताई माया वावर नाही होय नाहीये. माया वावरातल्या जर शेंगा राहिल्या असत्या तर तुम्हाला दोन दोन भाजीच्या शेंगा तोडा म्हटल्या असत्या, पण माया वावर नाही होय ना. आणि इकडे काका गिका आले भटकत तर काय होय म्हणून ये काय तोडणं चालू आहे बोलन ना आपल्याले. हो प्रीतीताई चांगलं नाही वाटणार दुसऱ्याच्या वावरातल्या शेंगा. कामाले नाही आलो ना काही नाही, कामाले जर आलो असतं आपण शांता काकूच्या वावरात तर काही नाही वाटलं असतं एका भाजीच्या शेंगा नेवाले. पण घ्या तोडा थोडे थोडे शेंगा आणि चला बापा, मला भेव लागते. नाही तर काय मग आपल्यालाच लाज वाटते जर शेंगा तोडताना कोणी पाहिलं म्हणजे. हा एक तर कामाले नाही आलो काही नाही, आणि कामाले जर आलो असतं तर हक्कानं नेले असते शेंगा तोडून. अहो तोडा तोडा काही नाही होत, आता संध्याकाळचा टाइम आहे, काय असन काय वावरात? हा आतापर्यंत राहते काय वावरात, गेले असन घरी. शांताराम काकाले काय गाई ढोरं नाही बांधायची राहत काय वावरातच बसून राहीन आपल्याला पाहत. गेले असन घरी, गेले असन. तोडा शेंगा चुपचाप, आवाज नका करू.
पाहिजो प्रीती, काही खरं नाही शांताराम काकाजीचा. संध्याकाळच्या टायमिले येते ना इकडे चक्कर माराले, हा येते इकडे आवाज कराले.
नाही तर काय मग घ्या थोडे थोडे शेंगा तोडा आणि चला बापा. आतापर्यंत लय मोठे शेंगा झाले असते तोडून, हा लय मोठे झाले असते, पण पाव पाव तोडा लागून राहिले, भरले नाही ना काही नाही, तर भरल्या भरल्या शेंगा तोडून राहिले मी, पोचट कायले तोडू.
प्रीतीताई झाला काय शेंगा तोडून? चला मग, झाले असन तर. अं, थांबा ना हो, थांबा ना, कसे करता तुम्ही? घरीच जाणार आहे ना तुम्ही, कमी लयच घाई करता, पण थांबून जा पाच एक मिनिट, तोडू द्या शेंगा आणि चला मग.
अहो इकडे आवाज येऊन राहिला काय तुम्हाला? हा फुसूर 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 कायच्या गोष्टी चालू आहेत? आपल्याच वावरातून आवाज येऊन राहिला पण.
हो शांती, मलाही आवाज येऊन राहिला लय वेळचा, पण मले असं वाटलं माय कानं वाजून राहिले काय बा. आता संध्याकाळी कुठं राहते मजूर वावरात?
चला चला प्रीतीताई चला.
इकूनच येऊन राहिला आवाज. चालता काय जाऊन भाऊ, कुठं काय आहे बाया तर?
बरं चाल, बरं चाल, पाहून येऊ.
बापा बापा प्रकाशचे बाबा काय होय हे? हा मस्त वरपून राहिला ह्या तर शेंगा, आणि आपण म्हणतो भराच्या आहे भराच्या आहे, अजून एका भाजीच्या शेंगा नसून तोडल्या आपण. आणि हे कामावर येणारे येता जाता येता जाता चालले वरपत चालले वरपत, सुट्टी झाली म्हणजे. हा रस्त्यावर वावर आहे तर कोणी घेऊन जाते एका एका भाजीच्या शेंगा.
आरामात बोलणं, आरामात बोलणं, जाईन ना त्याला ऐकाले, माहीत करतं काय त्याले आता?
अव पण त्याले समजाले तर पाहिजे दुसऱ्याच्या वावरातले शेंगा कसे तोडा म्हणून. आपल्या वावरात आले काय कामाले? हा बोलू काय आता त्याले सांगा तुम्ही.
राहू दे ना, कायले बोलतं, एका एका भाजीच्या शेंगा नेऊन राहिले, नेऊ दे. हा काय पूर्ण वावर थोडी घेऊन जाईन.
हा हो काय, एका भाजीच्या शेंगा एका भाजीच्या शेंगा एका भाजीच्या शेंगा नेता नेता अर्ध्या तुरी अशाच खाली होते. अजून तर बरोबर भरले नाही तरी झाली ना सुरुवात. आ कुठं कुठं भरलाय शेंगा तर ते नाही सोडून राहिले, पाहू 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 नेणं चालू आहे. आणि मी म्हणत होते रिंकूच्या गावाले जाईन तर शेंगा काही नेणं नाही होणार. आ आणि इकडे ह्या तर मस्त तोडू तोडून येऊन राहिल्या. आणि आपण विचार करतो भराच्या आहे बा कसं काय तोडू, पोचट आहे शेंगा, पण ह्या बाकीचा विचार नाही करत ना, बाकीचा विचार नाही करत का भराच्या आहे का भरले का पोचट आहे, काही नाही.
शांत बसणं तू, शांत बसणं, जाईन ना त्याले ऐकाले. हा आता तोडून राहिले तर तोडू दे, नाही तर बोल त्याले. आ तुले जर बोलायचं असन तर मांग तू पटर पटर नको करू, फुसफुस नको करू. आ जे काय बोलायचं आहे त्याच्या तोंडावर बोलून दे. शांत राय, शांत राय, जाईन त्याले ऐकाले, काहून नाही समजत तुले? हा चांगलं वाटन काय त्याले असं तू बोलशील तर? काय म्हणून पाय बा, शांता काकू बोलली, शांता मावशी बोलली, मुठभर शेंगासाठी, मुठभर शेंगासाठी. हा त्याले रात्रभर झोप नाही लागणार, राहू दे.
अहो झोप नाही लागणार पण आपल्या वावराचं नुकसान होते ना. आ मग आज घेऊन जाईन मूठभर शेंगा, उद्या घेऊन जाईन मूठभर शेंगा. आ येणारे जाणारेसाठी काय मग असे मूठ मूठ नेत जाईन तर समोरच्या शेंगा तर पूर्ण खालीच होऊन जाईन.
बरं जाऊ दे, आजच्या दिवस नेऊ दे. उद्यापासून मी आठ वाजेपर्यंत वावरात राहीन. जोपर्यंत बाया घरी नाही जात, गावात नाही पोहोचत, तोपर्यंत मी वावरातच राहीन. हा आजच्या दिवस नेऊ दे त्याले शेंगा, काही बोलू नको आता. नेऊ दे, करू दे त्याले भाजी आणि खाऊ दे. हा काही बोलू नको, नाही तर त्याले खरंच सांगतो, त्याचं मन नाही लागणार रात्रभर, त्याले मन नाही लागणार, त्याले पश्चाताप होईन, नाही चोराले पाहिजे होते शेंगा असं वाटन त्याले मनातल्या मनात.
तुमच्यानं त्याले मी बोलून राहिले. आ आणि डबल जर मला दिसल्या तर मी बोलन, आत्ता सांगून देतो, मग मी मुलाजा नाही करणार.
बरं ठीक आहे ना, तोडू दे, तुझ्याच मैत्रिणी होय. हा एखाद्या वेळेस नेते तर नेऊ देत जाय.
त्याच्याच यानं माया मैत्रिणी होय म्हणूनच मी मुलाजा करून राहिले, नाही तर आल्याबरोबर बोलली असती मी त्याले.
चला प्रीतीताई, चला चला निघा. येईन म्हटलं इकडे शांताराम काका बोलन आपल्याला बिनफालतू बोलणे एकाचं काम नका करू बापा. आ तोडले ना आता शेंगा, जास्त लोभात नका पडू. तुम्ही जास्त लोभात पडता मग आपल्याला मागात पडते ना. हो हो चला बापा, चला चला निघा निघा, घ्या आपापले थैले घ्या आणि चला. प्रीतीताई ये ना, झाले असेल ना शेंगा तोडून, ये बा लवकर, अशी नको करत जाऊ. प्रीतीताई खरंच तुम्हाला ना समजतच नाही. आ आपलं वावर नाही होय ना, चला ना पटकन. आ चला चला, येईन नाही तर शांताराम काका पाहिन अजून. तुम्ही तर तिकडे कामाला गेले होते आणि इकडे काय करून राहिले म्हणून माया वावरात. चला चला निघा लवकर. हो हो आली ना, मुठभर त्या शेंगा तोडू दे. आली आली चला.
किती लोभी आहे प्रीती. आ त्या तरी निघून गेल्या, पण हे पानं बसलीच आहे, मुठभर तोडूच दे म्हणते. प्रीती चाल ना.
हो म्हणता ताई, आली आली, तुमच्याच मागं आली.
बापरे गेले आता.